आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकनचं चिन्ह ऑन करा. नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मजेत ना? मी अथर्व राठे औदुंबर प्रॉपर्टीजमध्ये तुमचं स्वागत करतो. आज मी तुमच्यासाठी तालुका Sangmeshwar आणि जिल्हा रत्नागिरीमध्ये bhatsheti plot घेऊन आलो आहे. छोटा प्लॉट, ज्यांना छोटे लागवड वगैरे करायचे, डेव्हलप करायच्यासाठी ज्यांना छोटा प्लॉट पाहिजे त्यांच्यासाठी हा 20 गुंठ्याचा छोटा प्लॉट मी घेऊन आलो आहे, एकदम बजेटमध्ये तेही. आणि हा प्लॉट आपला Sangmeshwar मार्केटपासून 9 किलोमीटर आणि मुंबई गोवा हायवेपासून 7 किलोमीटर ह्या डिस्टन्सवरती हा प्लॉट आहे. आणि कृपया मित्रांनो व्हिडिओ स्किप करू नका, त्यामुळे तुम्हाला अर्धवट माहिती समजू शकते, त्यामुळे व्हिडिओ कृपया स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा, ठीक आहे. आणि आपला हा प्लॉट बघू शकता मित्रांनो. चला आपण हा पूर्ण प्लॉट बघून घेऊया. सुंदर असं लोकेशन आहे. तुम्हाला ज्या लोकांना छोटं फार्म हाऊस बांधून अशी भातशेती वगैरे करायची इच्छा असेल, त्यांना फार्मिंग करायचं असेल तर त्यांच्यासाठी हा सुंदर असं लोकेशनवर सुंदर असा प्लॉट आहे. डांबर रस्ता टच आणि आजूबाजूला वाडी वस्ती वगैरे सगळं आहे. घरं वगैरे एकदम अशी साईडला लागूनच आहेत, त्यामुळे तुम्हाला बांधकाम जरी करायचं असेल तरी तुम्ही करू शकता बिंदास. अगदी लाईट वगैरे सगळे अवेलेबल आहे या प्लॉटमध्ये, बघू शकता मित्रांनो तुम्ही. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही बोर किंवा विहीर वगैरे तुम्ही पाडू शकता, कारण की पूर्ण जागा पाणथळ आहे, त्यामुळे तुम्हाला पाणी 100% ह्या प्लॉटला लागणार. 100% माती प्लॉट आहे हा. आणि मित्रांनो हा आपला प्लॉट Sangmeshwar स्टँडपासून 9 किलोमीटर आणि मुंबई गोवा हायवेपासून 7 किलोमीटर ह्या डिस्टन्सवरती आहे. आणि मुंबईपासून 300 किलोमीटर आणि पुण्यापासून 276 किलोमीटर ह्या डिस्टन्सवरती हा प्लॉट आहे. बघू शकता असं सुंदर निसर्गमय वातावरणामध्ये हा प्लॉट आहे पूर्ण. आणि ज्यांना म्हणजे लागवड करून फार्म हाऊस टाईप वगैरे असं बांधायचं आहे त्यांच्यासाठी हा सुंदर असं लोकेशन आहे हे, बघू शकता मित्रांनो तुम्ही. आणि मित्रांनो ज्या लोकांना फार्मिंगची आवड आहे, ज्या लोकांना म्हणजे असं भात शेती म्हणा किंवा इतर काही फार्मिंगची आवड आहे त्यांच्यासाठी हा सुंदर असा प्लॉट आहे. आणि याच्यामध्ये तुम्ही घरसुद्धा बांधू शकताय, कन्स्ट्रक्शन पण करू शकताय ह्या प्लॉटमध्ये आणि लागवड पण इतर करू शकताय, कारण की आजूबाजूला तुम्ही बघू शकताय सुंदर अशी घरं वगैरे, कोकणी घरं वगैरे बांधलेले आहेत. जसं तुम्ही एखादा कोकणी घर वगैरे बांधायचं असेल तर बांधू शकताय आणि विहीर बोर मारू शकताय. पूर्ण पाणथळ जागा अशी आहे, पूर्ण असा टेबल असा प्लॉट आहे आणि डांबर रस्त्याला टच असा सुंदर असा प्लॉट आहे, बघू शकताय मित्रांनो तुम्ही.
आणि ह्या प्लॉटची तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल तर आपला स्क्रीनवरती व्हॉट्सअप क्रमांक आहे, त्या व्हॉट्सअप क्रमांकावरती डायरेक्ट तुम्ही व्हॉट्सअप करा किंवा कॉल करा, त्या नंबरवरती तुम्हाला सगळी माहिती प्रोव्हाइड केली जाईल. आणि हा आपला प्लॉट रिसेल असल्यामुळे टायटलमध्ये कोणताही प्रॉब्लेम नाही. सिंगल सातबारा, सिंगल ओनर आणि वर्ग 1ची शेतजमीन आहे. आणि पूर्ण प्लॉट हा टेबल आहे आणि कुंपण वगैरे घातलेला आहे, मोजणी सरकारी याची झालेली आहे. बघू शकताय पूर्ण तारेचं कंपाऊंड वगैरे फिरवलेलं आहे या प्लॉटला. आणि आपण या प्लॉटची कॉस्टिंग पण एकदम कमीच ठेवली आहे. 20 गुंठ्याचा हा प्लॉट आहे. 20 गुंठा प्लॉटचे आपण 10 लाख रुपये कॉस्टिंग ठेवले आहे. निगोशिएबल होणार आहे, कारण की टायटल पूर्ण क्लिअर आहे, रिसेल प्रॉपर्टी आहे पूर्ण. बघू शकताय तुम्ही, सुंदर असं निसर्गमय वातावरणामध्ये हा प्लॉट आहे आणि डांबरी रस्ता टच असा हा प्लॉट आहे आणि लाईट वगैरे सगळ्या सुविधा इथे अवेलेबल आहेत तुमच्या आपल्या प्लॉटवर, बघू शकताय तुम्ही. आणि ह्या प्लॉटची तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल तर आपला स्क्रीनवरती व्हॉट्सअप क्रमांक आहे, त्या व्हॉट्सअप क्रमांकावरती डायरेक्ट तुम्ही व्हॉट्सअप करा किंवा कॉल करा, त्या नंबरवरती तुम्हाला सगळी माहिती प्रोव्हाइड केली जाईल.